मित्रांनो, कांदा फवारताना शेतकरी राजा. हा पहा किती मोठा बाग आहे कांद्याचा. 5 एकरचं रान आहे आमच्या संकेत शेठचं. माणीसा फवारातून धुरत धूर चाललाय. संकेत शेठ बोलते, संकेत शेठ. कांदा फवारणी समोर त्या पोलपर्यंत आहे रान आणि हिकड ते हिकडं हिकड जे झाड दिसत ते. मी इकडं रस्त्यावरती बसलोय. कसं कणा कणा फवारत चालला मित्रांनो. बांधावरून दुसऱ्याच्या रानाचा फवारतोय. कसं आहे मग शेतकऱ्याचं रान. पावसामुळे इथं रान वाहिलेलं आहे, खूपच पाऊस झाला आहे. तर कांद्यावरती रोग पडू नये म्हणून फवारायला संकेत शेठ. तर चला मित्रांनो, बाय.